ए, ऐक की राणी, अगं ए राणी, अगं ऐक की तरी.
मला नाही ऐकायचं तुझं.
काय झालंय तुला?
नाही ऐकायचं मला तुझं.
आपण काय झालंय काहीतरी ऐक तरी.
मी रात्री तुला एवढे मेसेज केला, तू एक तरी रिप्लाय दिलास का?
अगं तुला माहित नाही मला त्या दादासाहेब बरोबर किती मीटिंग असते, तिथंच असतो का नाही मी सारखा.
त्या दादासाहेब बरोबरच लग्न कर.
त्याच्याबरोबर कुठं करतेस? बरं ऐक की तरी, एक मिनिट ऐक. इधर फुल
हा काय नकोय मला तुझं फुल.
फुल नको मग काय? तुला एक सांगू का? ऐक तरी.
काय?
ते आपल्या गावातला बाब्या, हा अगं त्याला आपलं कळालंय.
तो बाब्या? हा, त्याचं काय? कसं काय कळालं?
आता मला काय माहित, त्याने एक सांगितलं आपल्याला, तो सुंदर्या नाही का त्याच्याबरोबर फिरत असतो
तो सुंदर्या?
सुंदरी, त्याचं आणि त्या परीचं जमवायला सांगितलंय.
हा, त्याचं काय? परीच आहे हे, आपल्याला तर काही जमणार नाही.
अगं मग कोण?
तू आणि ती परी आणि दादासाहेब बघून घ्या.
अगं मग गावात करेल सगळ्या बोंबला.
हा हा.
आता आता काय होणार? इकडं आड आणि इकडं वीर. ती बाब्या आता सगळ्या गावात सांगणार. आता संपलं.
ए आज्या, ए काय कशी केली रे कामाची? ए आज्या, तुला विचारतोय मी.
अहो नाना, ते अहो ती राणी.
राणी काय झालं? तुला सोडून पळून गेली?
हो नाना, कशाला काय तर बोलताय.
अरे काय खाल्लंय रे ना, काय झालंय?
अहो ती राणी आपल्याला नाही म्हणते कामाला.
नाही म्हणते ना, बरं असू दे. सुंदर्या, आपल्याकडे एक मस्त प्लॅन आहे.
हा. तुझा लागा प्लॅन म्हणजे घरदार बाद करायचीच आहे ती काम.
ए तू ऐकून घेतोस का? तुला सांगतो तेवढं ऐक. आता गावातले आपले डिजिटल वाल्याचा तुझ्याकडे नंबर आहे का?
ते कशाला ते त्याच मधीच
ए तुला सांगितलं तेवढं कर. नंबर आहे ना तुझ्या?
आहे की.
त्याला लाव फोन.
अहो माझ्याकडे आहे की नाना.
तुझ्याकडे आहे का?
आहे माझ्याकडे.
बरं बरं, लाव फोन, लाव फोन, लाव लाव, तूच लाव लाव.
लाव
माझं एक काम आहे.
लागलाय बघ.
लागला ना? आणि इकडं. हा हॅलो पिट्या, आर्मी बाबा बोलतोय. अरे काम असं होतं, आपल्याला एक बॅनर बनवायचा आहे. हा बॅनर बनवायचा, मोठा बॅनर बनवायचा. तुझ्यापाशी जे शेवटची साईज आहे, मोठा बॅनर बनवायचा. आणि तुला सांगतो, त्याच्या होर्डिंगवर मोठ्या अक्षरात लिहायचं, आजा राणी लव्ह स्टोरी. हा बर का?
ओ ओ नाना, आता आमच्या घरावर तू टाकता का नाना आता?
आणि तुला 4-5 फोटो पाठवतो, ती पण छाप त्याच्यावर. बर का?
ओ नाना, ओ नाना, अहो तुमच्या पाया पडतो आता. काय तर कशाला काय तर कट करा, कशाला असलं काय, अहो पाया पडतो तुमच्या.
होय का? हा, तुला सरळ सांगितलेलं कळत नाही. आता ग्रामपंचायती पुढे लावतो, आजा राणी लव्ह स्टोरी.
अहो नाना, अहो आमच्या घरावर आता इस्तू टाकता का नाना? हा कशाला काहीतरी राव.
कशाला कशाला तुला तिला काय एवढं एवढं काम दिलंय का? तुला काम होईना झालंय, कशाला जीव पळायला का?
नाही आता आता बघा, एकदा बघा.
मग तुला सांगितलेलं कळत नाही एकदा. बाबूरावचा नाद आणि घरदार बाद देणार ठेवायचं, सुट्टी नसते आपल्यापाशी. तुला लागा एवढं काम होईना लागा, तुला कसं लागा आज कितीदा सांगितलं तरी लागा अवघड आहे तुमचं लागा.
मग काय
तुला लागा त्या पोरगेकडनं एवढं एक काम करून घ्यायचं होईना, आणि माझी राणी माझी राणी कशाला तुझी राणी पाहिजे?
अहो करतो की मी, कुठं नाही म्हणतोय तवा.
मग
आता ह्या टायमाला फक्त असं काय करू नका नाना, ह्या टायमाला 100% करतो तुमचं काम, 100% करतो.
बघा काय
बाब्या, एक चान्स देऊन बघूया.
असं म्हणतोय, कशाला चान्स? बरं बोल बाबा, कसला चान्स पाहिजे तुला? तू करणार आहेस का नाही?
हो का? आता ह्या वेळी मी तुमचं 100% काम करतो.
नाही केलं तर तुला माहित आहे, ग्रामपंचायत पुढे लावतो बघ पोस्टर मोठा मोठा, राणी आजा लव्ह स्टोरी.
अ नाना पाया पडतो तुमच्या. अहो असलं काय, अहो असलं काय, 100% करतो मी ह्यावेळी, 100% करतो.
पाया पडू नको. हा मग तेवढं काम आमचं करून द्या आता.
चिठ्ठी दिली का नाही? चिठ्ठी कधी द्यायची?
ते बाबा त्या चिठ्ठीचं माझ्या पुढं नाव काढ नको काय, आणि तुम्ही डेअरिंग करा काय.
कुठलं डेअरिंग आणि कुठलं कशाचं काय बाबा.
तुला तर आधी हाणणार आहे बघ, देणार ठेव. तुझ्यामुळे लय ताप घेतलाय म्या.
चिठ्ठी
गावातले दुसरी बनगडी येते माझ्या माग.
त्यात
चिठ्ठी तर लिहिली का?
कोण लिहायचं तिशा नाही बी. तुला माहित आहे ना त्या दिवशी त्या चिठ्ठीचं एवढं नाव काढ नको बाबा. त्या दिवशी जिरल्या माझी त्या माकडा नादानं काय काय कसं कसं आपली अवस्था झाली माहित आहे की नाही तुला?
मग काय
मग आणि चिठ्ठी कोण आणाय त्याच्यापाशी? आपण बाबा. तिला का लय डेंजर आहे ते, दाद्या डॉन झाले का झालंय का गावात, त्याचं एक भ्यास पडलंय गावात.
काय करायचं? ही बी खरं आहे नाना, पण त्यानं लिहिलं पाहिजे.
अरे पण कसं लिहिलं पाहिजे, कसं आणायचं ती मला सांगतोस?
नाही, ते खरं आहे. मी येतो तुमच्या बरोबर. मी त्या दाद्याच्या पाया पडतो.
बर
माझं खरंच प्रेम आहे परीवर. काय खरंच प्रेम आहे.
तिथं पाया पडतो समोर जायचं टायमाला तिथं शेपाट घालतोस. बर चल आता त्याच्यात तू हातापाया पड, पण चिठ्ठी तुझी तू लिहून घे. आम्ही काय आपली जिरले त्या दिवशी, तुझं तू तिथं काशी कर, आम्हाला माहित नाही.
बघ आता तू.
ए चला रे चिठ्ठी आणूया लिहून तेवढी. चला इकडे या.
ए परी, अगं परी, ओ बाई साहेब, कुठे हरवलायसा?
काय नाही ग, असंच.
भानगड काय?
काय नाही. तू इथे कशाला आलीस?
अगं ते तुझं इंग्रजीचं पुस्तक आणि निबंधाची वही दे की मला.
आणि तुझं काय झालं?
अगं ती माझी सापडण झाल्या.
बर बर, थांब देते, इथंच आहे वाटते.
अगं आज एकटीच दिसत्यास, दादा कुठे आहे तुझा?
ठीक आहे. दादा गेलाय शाळेत.
म्हणजे तू एकटीच?
हो.
मग चल की आंब्याखाली.
नको नको, मला खूप काम आहे ती.
अगं चल अभ्यास करू.
नको, मला खूप काम आहे ती.
लय भारी होतोय अभ्यास, चल. अगं चल ग, लय भारी होतोय अभ्यास तिथं.
नको, तू जा. बर ठीक आहे, पण तिथं जाऊन अभ्यासच करायचं. तुझं खूप टाइमपास असते.
होय होय चल. हा हा चल अभ्यास करूया.
बर चल.
दाद्या बी गाव ना आणि ते आजा पण गेलंय लागा दादा साहेबा बरं. होय बाब्या, ए बाब्या, बाब्या
ए सुंदर्या, अरे इकडे इकडे विहीर इकडे
लागा तिकडे गेलाच मी लागा काय लागा काय
ए एक नंबर चल.
हो.
अरे बाबा काय खरं नाही, हा, ऊन आहे बाबा. काय खरं नाही.
बाब्या अरे ते आजा काम करत का आपले
काय ए 100% करणार.
का गंडवल?
गंडवल कसा, त्याच्या नाड्या आपल्या हातात आहे त्या. तू कशाला काळजी करायला लागलाय? मी आहे की तुला, मी असताना का काळजी करतोय सुंदर्याला का?
खरंच का?
मग
त्या आजावर विश्वास नाही आणि तुझ्यावर बी नाही.
असलं बोललंस ही?
तू शाना आणि ते दीड शाना, तुम्ही दोघं तुमच्या राशीलाच यायचं नुसते.
बरं ती जाऊ दे, पाणी बघ कसं गार गार आहे. चल जरा गार होऊया. सकाळपासून औषध मारून अंग झाले वपाक बघ ते घामान घामा गुम झाले. मला आंघोळ करायची आहे. चल दोघं बी काढ कापड, चल आंघोळ करूया.
लय शहाणा आहेस तुझी तू कर बाबा, मी तर तुझे कपडे सांभाळत बसतो.
ए
नाही तर तो दादा येईल आणि कपडे नेईल की.
अरे होईल का?
हा मग
नको बाबा, तू बस तिथं, मी आंघोळ करतो.
मी बसतो बाबा.
चल
हा मी सांभाळतो तुझे कपडे, चल.
दादा नाही शान बाबा, चल लवकर.
गार गार वाटतंय.
ये लगा हे
तुझ्या आईला ते
अरे बे नाही इथं बी आहे तरी म्हटलं ये लगा 2-4 फूट पाणी कसं खाली गेलं. त्यांना देऊ लागा बारक्या बारक्या पोरीत नाही लागा बोंगळ पोहते लाज वाटतं हिथं आणि आलंय
परवा तुला दीपावली दीपावली दिला इथे पिचकायला या आता का भगवान आम्ही पावलेलं
हेच काळ तुझं दातच पाडीन तर बी आले रे.
हा जायचे येतेच का ना का
हा का सांगू हनुमान आणेस काही? हा
अरे हो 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 हो
सगळ्या गावभर चिमणी जाऊन तुझा धुळाच उठवीन बघ. पैशानं झालास तर काय चिंट्या
चिमणे अगं बाई माझी चिमणे.
तुम्ही नका शिकवा मला काय
गावची बघ की त्याला सुट्टी नाही. आणि कापड सांभाळा बर का. होय होय कापड सांभाळा आमची नाही जाऊ दे घेऊन दाद्या मग तुला जाऊ तू बघ काय आहे पाडदेशावर.
इकडे
ए अरे तिकडे जरा आलंयच कुणाचा अंदाज लागा.
कापड ठेव ना बाबा गेलो कापड जाते तशी
तू गप्प की
पवा येते का बाबा नानाला आधी आलेच कापड सांभाळाय.
बाब्या काय म्हणतोय
अरे बोफळा एवढा मोठ्या पाण्यात पडलाय त्याला काय भेजाय धराय त्याला धरी मोबाईल बिबाईल माझा पडल बाबा.
भोपळा
अरे वा सुंदर धर मला पाणी बघून अंगात आलंय.
आता आलाय बाबा नाना, आता आपण दोघं बाबा नाना घेऊन बाबा नाना पवा येत नाही
आधी मी जरा खाली जाऊन बसते आणि मग बघते. ए हो तिकडे नवसाई नारळा तर बाजूला
सर बाबा नाना आले डुबल बिबल आहे आलाय आपल्या मागे या लागल.
सुंदर्या लगा पाणी लय बरं आहे, गार गार वाटतंय. हा लगा पाहू की नाही लगा कशाला चड्डीन बनेल लागते.
गार गार हे नाही बाबा
ए लगा अवघड आहे तुझं कसलं लगा सुंदर्या किती मस्त वाटते लगा.
ते बने नाही.
आज तुला लगा पवायला लगा एवढं का भेटतंय का? हा सुंदर्या अरे बाबा असं गार गार पाण्यात संगे नको बाबा. सुंदर्या ए सुंदर्या सुंदर्या अरे जायला हे कुठे गेलं? अ सुंदर्या अरे माझी कापड आता जायला आता लगा चड्डी जायला लावते काय गावाकडे. ए बाबा मी आता सुंदर्या मुताबिता गेलं का? हा थांब जरा, जाऊन बघाव बाबा. ए सुधर्या, अरे जायला अरे मी का नाकडं जावे घरी आता लगा नुसत्या चड्डी व्हायला का? आईला काय बुद्धी सुचली रे. अरे सुंदर्या, तिच्या आईला त्याला सुट्टी नाही आता. तुला जाऊ तू थांब.
ए इचक्या, मरतेस का काय गाडी खाली गाऊन?
सुंदर्या,
त्याच्या डोसक्यावर परिणाम परिणाम झालाय काय रे? ह्याची काय भानगडच कळना मला आजा. ही सगळ्या वड्या वगळीनं आणि रानामाळालाच खारीन पाव विकते काय?
अहो जाऊ द्या दादासाहेब,
अरे हिची भानगड तर काय आहे रे?
काय डोगी शाना येत ती. चला जाऊया आपण. कुठे हिंडत.
पाक येडच झालंय बघ हे.
काय पण बोलू नकोस.
खरंच तर पाक सैराट होऊन गेले.
आपलं 12वीचं वर्ष आहे माहित आहे ना?
अगं होय की, पण हे बघ की कसं येड्यासारखं माग माग येतंय पाक.
पेपर मध्ये अडचणी पडच्या नाही लिहायचं आपल्याला.
अगं बाया बघ ती पाक येडा झालंय बघ.
असू दे ग, चल.
थांब ग परे, बघती चला मी कवाच्या ना मागे यायला लागलं या. आय संद्र्या, आय संद्र्या, आय बाजीराव, काय कुठं आहे लक्ष? अरे खुळं बिळं झालेस का? ही पाक खुळं झालंय बर का. अरे माकडा
जाऊ दे ग राणे, चल माणसं बघायला लागलेत आपल्याकडे.
थांब ग जरा परी, कवाच नाही माग माग पाटला करतय.
चल
ए सुंदर्या,
जाऊ दे, चल.
आईला बाबेची कापड आईला माझ्याकडेच राहिली का काय? आता धरते आणि कुठे गेलो कुणाच ठाऊक बाब्या. बाब्याकडे गेलं पाहिजे. बाब्या,
लवकर ध्यान झालं तुला. तुला काय सांगितलं होतं? हा कशाने नाराज होता रे?
अरे अरे बाब्या बाब्या बाब्या,